भर उन्हाळ्यात अमरावतीकरांसमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. माहुली परिसरात सिंभोरा धरणातून येणाऱ्या पाईपलाईनमध्ये मोठी गळती झाल्याने amravati आणि बडनेरा शहरात 22 आणि 23 एप्रिल रोजी पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. ही पाईपलाईन 1500 मिलीमीटर व्यासाची असून ती अचानक फुटल्याने maharashtra जीवन प्राधिकरण युद्ध पातळीवर दुरुस्तीचं काम करीत आहे.
माहुली परिसरात जुनी 1500 मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन अचानक फुटल्याने amravati व बडनेरा शहरातील पाणी पुरवठा पूर्णतः ठप्प झाला आहे. ही पाईपलाईन सिंभोरा धरणातून शहरात पाणी आणण्याकरिता वापरली जाते. सध्या तीव्र उन्हाळा सुरू असून अनेक भागांमध्ये आधीच नळाला पाणी कमी येत आहे. आता पाईपलाईन फुटल्याने परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. पाईपमधून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होत आहे. maharashtra जीवन प्राधिकरण विभागाच्या पथकाकडून युद्ध पातळीवर काम सुरू आहे. उपविभागीय अभियंता संजय लेवरकर यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे. 22 व 23 एप्रिलला या 2 दिवसाकरिता पाण्याचा जपून वापर करावा आणि मुबलक साठा करून ठेवावा. या काळात शहरातील पाणीपुरवठा पूर्णतः बंद राहणार आहे. पाईपलाईनच्या दुरुस्तीचं काम पूर्ण होताच पुन्हा नियमित पाणीपुरवठा सुरू करण्यात येईल, असंही प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. शहरवासियांनी संयम बाळगावा आणि अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा, असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
मी संजय लेवरकर, उपविभागीय अभियंता, maharashtra जीवन प्राधिकरण, amravati. आपल्या amravati शहराला सिंभोरा धरणावरनं पाणी पुरवठा करण्यात येतो आणि नेरपिंगळाई ते amravati या दरम्यानची जी 1500 मिलीमीटर व्यासाची PSC जलवाहिनी आहे, त्या जलवाहिनीवरती माहुलीच्या जवळ गळती निर्माण झालेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचा वापरसुद्धा वाढलेला आहे आणि ती गळती त्वरित दुरुस्त करणे अत्यावश्यक आहे. त्याकरिता maharashtra जीवन प्राधिकरणाने गळती दुरुस्तीचं काम दिनांक 22 रोज मंगळवार या दिवशी हाती घेतलेलं आहे आणि हे गळती दुरुस्तीचं काम आम्ही रात्रंदिवस अव्याहतपणे करणार आहे आणि गळती दुरुस्तीचं काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याची आम्ही दक्षता घेत आहे. तर 22 आणि 23 तारखेला amravati आणि बडनेरा शहराचा पाणी पुरवठा हा बंद राहील. त्याकरिता सर्व नागरिकांना मी विनंती करतो की त्यांनी पाणी जपून वापरावे, त्याचा साठासुद्धा करून ठेवावा की जेणेकरून आपल्याला या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्रास होणार नाही आणि मजीप्रास या कामात सहकार्य करावे. धन्यवाद.
2 दिवसांचा पाण्याचा तुटवडा लक्षात घेता नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. प्रशासनाकडनं युद्ध पातळीवर काम सुरू असलं तरी नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करणं गरजेचं आहे.